केसांची वाढ थांबणं, केस गळती, ड्राय स्कॅल्प, डॅंड्रफ किंवा केसांचा पोत खराब होणं ही आजची सगळ्यात सामान्य पण त्रासदायक अशी समस्या बनली आहे, विशेषतः महिलांसाठी. आपण कितीही महागड्या ट्रीटमेंट्स किंवा शॅम्पू वापरले तरी जर आपल्या केसांना आतून योग्य पोषण मिळत नसेल तर त्यांचं मूळ समाधान होणं हे खूप कठीण होऊन जातं. आपल्या केसांच्या योग्य वाढीसाठी, एकूणच केसांच्या आरोग्यासाठी काही महत्त्वाच्या पोषण मूल्यांची गरज असते, जसं की protein, potassium, iron, calcium, vitamin A, C आणि बरेच काही. तर आपण याप्रमाणे डाएट फॉलो करतो, पण कशाच्या तरी कमतरतेमुळे आपल्या केसांचे प्रॉब्लेम्स हे सुरू होतात. समजा जर या सर्व पोषण मूल्यांनी भरलेलं केसांच्या हेल्थसाठी आवश्यक असं एकच खास इन्ग्रेडियंट जर तुम्हाला समजलं आणि त्याचा वापर जर तुम्ही आतापासून सुरू केला तर तुमच्या या सगळ्या समस्या एकाच गोष्टीतून सॉल्व्ह होणार आहे. तर आहे की नाही मॅजिक? येस, हा खास इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे मोरिंगा. मोरिंगा म्हणजे शेवग्याचं झाड. या झाडाच्या पानांपासून ते बियांपर्यंत, फुलांपासून ते फांद्यांपर्यंत सगळं काही औषधी आहे. त्याला चमत्कारिक झाड म्हणजेच मिरॅकल ट्री असं म्हटलं जातं. यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यात आढळणारी नैसर्गिक प्रथिनं, iron, zinc, vitamin A, C, E आणि अमिनो ऍसिड्स, जे सर्व आपल्या केसांच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. म्हणजेच केसांच्या सर्व समस्यांसाठी अत्यंत बेनिफिशियल असा हा घटक आहे. तर त्याचे फायदे काय होतात आणि तो वापरायचा कसा, या सर्व गोष्टींबद्दल पुढे आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणारच आहोत. तर लक्षात घ्या, केस गळण्यामागचं मुख्य कारण म्हणजे आयर्नची कमतरता आणि शरीरातल्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे आपल्या केसांचे रूट्स हळूहळू कमजोर होऊ लागतात. मोरिंगा हे दोन्ही समस्यांवर एकाच वेळी काम करतं, कारण त्यात नैसर्गिक आयन्स आणि अँटीऑक्सिडंट हे भरपूर प्रमाणात असतात. शेवग्याच्या पानांच्या वापरामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन वाढतं, त्यामुळे स्कॅल्पला योग्य प्रमाणात ऑक्सिजन आणि पोषण मिळतं. यामुळे केसांची मुळं मजबूत होतात आणि केस गळती देखील हळूहळू थांबू लागते. याशिवाय यात असलेले अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल घटक डॅंड्रफ, इन्फेक्शन आणि स्किन इरिटेशन यावर सुद्धा तितकेच प्रभावी असतात, जे खूपदा केसांच्या वाढीवर प्रतिकूल परिणाम करत असतात. मोरिंगामधील व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन हे स्कॅल्पला चांगल्या प्रकारे हायड्रेट ठेवतात, त्यामुळे ड्राय स्कॅल्प, खवखव आणि केसांची फाटाफूट ही हळूहळू कमी होण्यास मदत होते. या झाडाचा प्रत्येक भाग हा औषधी आहे. पानं, शेंगा, बिया, फुलं, अगदी सालं सुद्धा. एका संशोधनानुसार शेवग्याच्या पानांमध्ये नव्वद पेक्षा अधिक पोषणद्रव्य आणि सेहेचाळीस प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात. त्यात व्हिटॅमिन सी हे संत्र्यापेक्षा सात पट अधिक, कॅल्शियम दुधापेक्षा चार पट अधिक आणि आयर्न, पोटॅशियम, प्रोटीन आणि फायबर सुद्धा भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे शरीराची इम्युनिटी वाढवण्यासाठी, थकवा दूर करण्यासाठी आणि आजारांना नैसर्गिकरित्या दूर ठेवण्यासाठी सुद्धा हे अतिशय उपयुक्त आहे. खास गोष्ट म्हणजे मोरिंगा म्हणजेच ही पानं केवळ बाहेरून लावण्यापुरता मर्यादित नाहीये, तर ते आतून आपल्या केसांना पोषण देतो. म्हणूनच केसांसाठी त्याचा वापर तीन पद्धतीने तुम्ही करू शकता.
डाएटमध्ये, ऑइलमधून किंवा मास्कच्या स्वरूपात. Journal of Food Science and Technology इंडियामध्ये दोन हजार चौदाच्या संशोधनात दाखवलं गेलंय की मोरिंगा पावडरचं नियमित सेवन केल्यानं शरीरातील अँटीऑक्सिडंट लेवल वाढते आणि केसांची वाढ सुद्धा जलद होते. तर दुसरीकडे फार्माकॉग्नोसी रिसर्च दोन हजार अकरा मध्ये सांगितलंय की मोरिंगा तेल स्कॅल्पवर लावल्यास स्किन बॅरियर मजबूत होतो आणि केसांची मजबूती सुद्धा वाढत जाते. तर यासाठी नंबर वन रेमेडी म्हणजे शेवग्याच्या शेंगाची पानं, पुदिन्याची पानं आणि थोडंसं नारळाचं दूध एकत्र वाटून त्याची घट्ट अशी पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे. ही पेस्ट तुम्ही संपूर्ण स्कॅल्पवर लावून तीस मिनिटं ठेवायची आहे. पुदिना स्कॅल्पला थंडावा देतो, नारळाचं दूध कोरड्या त्वचेला आर्द्रता देतं आणि यामधील अँटीफंगल घटक आपल्या डॅन्ड्रफवर प्रभावीपणे काम करतात. नंबर टू रेमेडी म्हणजे मोरिंगा बियाचं शुद्ध तेल थोडं गरम करून तुमच्या स्कॅल्पला आणि केसांच्या लेंथला लावायचे. हे तेल ओलेइक ऍसिडने भरलेलं असतं, जे केसात खोलवर जाऊन मॉइश्चर लॉक करतं आणि ड्रायनेस सुद्धा कमी करतं. जर तुम्ही सतत स्ट्रेटनिंग, कलरिंग करत असाल तर आठवड्यातून एकदा याच तेलामध्ये व्हिटॅमिन ई कॅप्सूल फोडून हॉट ऑइल थेरपी घ्यावी, जी केसांच्या पेशींना पुन्हा रिपेअर करते. नेक्स्ट म्हणजे मोरिंगा हेअर मास्क तुम्ही लावू शकता. मोरिंगा हेअर मास्क बनवण्यासाठी चार चमचे मोरिंगा पावडर, दोन चमचे दही आणि एक चमचा मध मिसळून गुळगुळीत अशी पेस्ट बनवा. ती टाळू आणि केसांच्या लांबीवर लावा आणि तीस ते चाळीस मिनिटांनी सौम्य शॅम्पूने धुवून घ्या. त्याच्या नियमित वापरामुळे तुमचे केस मऊ आणि मजबूत झालेले तुम्हाला नक्कीच दिसतील. मोरिंगा तुम्ही तेल, पावडर किंवा कॅप्सूलच्या स्वरूपात कसेही वापरलं तरी चालेल, पण त्याचा नियमित वापर करणं केसांच्या मुळांना आतून बळकटी देतो. तर या मिरॅकल ट्रीचा मॅजिक तुमच्या केसांच्या हेल्थसाठी नक्की अनुभवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयांवर बघायला आवडेल हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा.